मुलुंड पश्चिम डम्पिंग रोडवरील भैयासाहेब आंबेडकर चौकात डॉक्टर RP road नाल्यावर असलेली पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन गेल्या 10 दिवसांपासून फुटलेली आहे. त्यामुळे स्वच्छ पाणी नाल्यात वाहून वाया जात असून परिसरातील नागरिकांना पाण्याच्या टंचाईचा सामना करावा लागतोय. स्थानिकांनी पालिकेकडे वारंवार तक्रार करूनही आजपर्यंत दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आलेले नाही. पालिकेच्या या निष्क्रियतेचा निषेध म्हणून आज पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या विलास निकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली अनोखे आंदोलन करण्यात आले. कार्यकर्त्यांनी थेट नाल्यात उतरून फुटलेल्या पाईपखाली आंघोळ केली आणि प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न केला. या आंदोलनात नागरिकांनी घोषणाबाजी करत पालिकेच्या उदासीन कारभारावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. स्थानिकांचा आरोप आहे की पाण्याच्या टंचाईने त्रस्त असताना स्वच्छ पाणी नाल्यात वाहून जाणे ही दुहेरी शिक्षा आहे आणि पालिकेने तातडीने दुरुस्तीचे काम करून पाणी पुरवठा सुरळीत करावा. ही घटना परिसरात संताप आणि असंतोष निर्माण करणारी आहे. ब्युरो न्यूज, Shaharmumbai.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.